माझी राज्याचे मुख्यमंत्र्यांना उद्या एक मेच्या कार्यक्रमानिमित्त आपण राज्याला संबोधित करत असताना हा मूळचा महाराष्ट्राचं राज्य जरी असलं तरी कामगार दिन आहे आणि मूळ माथाडी कामगारांच्या वरती अशा प्रकारे होणारे गैरव्यवहार, गुंडगिरी, दहशतवाद याच्याबद्दल जर तुम्ही निर्णय घेतला नाही तर मग नक्कीच आम्ही माथाडी कामगार कैलासवासी आमदार अण्णासाहेबांची संघटना म्हणून आम्ही वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करू. या गुंडगिरीचा अजून एक चांगलं उदाहरण म्हणजे पुन्हा पुण्याला पिंपरी चिंचवड विभागामध्ये टाटा मोटर्स म्हणून कंपनी आहे. या टाटा मोटर्सच्या कंपनीचा आमचे एक मुकादम उद्धव ठाकरेंचं सरकार असताना विधानसभा आणि विधान परिषदेचं मुंबईचं अधिवेशन असताना सतरा मार्च दोन हजार बावीसला हत्या झाली आणि तो मुकादम काही दिवसामध्ये कशा प्रकारे टाटा मोटर्समध्ये माथाडी कामगारांचे पैसे काही कामगार नेते खातात याचे उदाहरण आणि ह्याचं पूर्णपणे गैरस्फोट करणार होता, त्याची हत्या करण्यात आली. ग्रामीण भागाच्या पोलीस स्टेशननी त्या असणाऱ्या हत्याराला दोन दिवसात पकडलं. त्याचं कारण असं आहे की जो हत्यारा होता, जो मर्डर करणार होता, त्यांनीच त्याच्या गावच्या असणाऱ्या पोलीस स्टेशनच्या हत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्या असणाऱ्या मुकादमाची हत्या केली आणि हत्येचं छातुरमातुर कारण देऊन तीन दिवसानंतर तो जेलमध्ये गेला, म्हणजे तो पकडला गेला असं दाखवलं गेलं आणि कालांतराने तो आता बेलवरती आहे. ह्याचं मागचं खरं षडयंत्र हे ग्रामीण पोलीस स्टेशनचे असणारे एस पी यांना आम्ही स्वतः भेटून सांगितलं होतं, परंतु त्या काळामध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार होतं आणि गृहमंत्री दिलीप वळसे पाटील होते, त्यांनी या गोष्टीला काळाडोळा केला. यानंतर याच टाटाच्या माथाडी कामगारांच्या वरती खोटे गुन्हे, खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आले. लक्ष्मी ट्रान्सपोर्ट हा वाहतूकदाराने दोन माथाडी कामगारांवरती गुन्हे दाखल केले. ज्या माथाडी कामगारांच्या वरती कुठलेही गुन्हेगारी पार्श्व नाहीये, भूमिका नाही, ज्यांच्यावरती एखादी एनसी पण नाहीये, परंतु संघटना बदलली, अण्णासाहेब पाटलांच्या युनियनचे सभासद झाले आणि म्हणून त्यांच्यावरती त्या युनियन लीडरनी पोलिसांना हाताशी धरून खंडणीचे गुन्हे दाखल केले. ज्या माणसाने गुन्हे दाखल केले त्या ट्रान्सपोर्टरनी मूळ माथाडी कामगारांची दोन ते तीन कटू करोडची मजुरी बोर्डामध्ये भरली पण नाही.
म्हणजे ह्याचा अर्थ स्पष्ट होतो की कायद्याप्रमाणे मजुरी भरू नये. सातत्याने कामगार त्या मालकाला सांगत होते, साहेब तुम्ही कायद्याप्रमाणे मजुरी भरा, आणि त्या मजुरीची सारखी मागणी करत असल्यामुळे त्यांनी आमच्या संघटनेचे मूळ कामगारांच्या वरती जाणीवपूर्वक पोलिसांना हाताशी धरून खंडणीचे गुन्हे दाखल केले. त्यावेळचे पोलीस कमिशनर यांना आम्ही सांगत होतो, पण तरी काही झालं नाही. त्याच्यानंतर अशाच प्रकारचं एक खंडणीचा गुन्हा प्राज लॉजिस्टिक या ठेकेदारांनी त्या ठिकाणी पाच माथाडी कामगारावरती गुन्हे दाखल केले एकवीस नऊ दोन हजार एकवीसला. हेही मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच होते, गृहमंत्री मला वाटतं दिलीप वळसे पाटील किंवा मग आपले अनिल देशमुख असतील. परंतु त्यावेळेला जे सीपी होते त्यावेळेला आम्ही सांगितलं की मुद्दामून माथाडी कामगारांना देशोधडीला लावणं किंवा मी म्हणेल तसंच ऐकलं पाहिजे, आम्ही अन्याय करू तुम्ही सहन केला पाहिजे, या भूमिकेमध्ये ती टाकण्यात आली. मी या तिन्ही विषयावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक चांगलं पत्र दिलं एक एप्रिल दोन हजार पंचवीसला आणि त्यांना विनंती केली की साहेब या प्रक्रियेमध्ये आपण लक्ष घालावं. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण आहातच, परंतु गृहमंत्री म्हणून आपण त्यांच्यावरती कारवाई करावी. आता हे खरे ह्याच्या मागचं मास्टर माइंड कोण आहे, याच्या मागचे सूत्रधार कोण कामगार नेते आहेत आणि खरं टाटामध्ये माथाडी कामगारांची घामाचे पैसे कोण खातं याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. कामगार विभाग, कामगार कमिशनरांना मध्यंतरी आम्ही खूप निवेदनं दिलेली आहेत हे नवीन सरकार आल्यानंतर, आणि अपेक्षित कामगार कमिशनरनी अजूनही कामाला काम सुरुवातच केली नाही. गोडबोले आमचे कामगार कमिशनर आहेत जे सगळे चांगले गोड बोलतात, म्हणजे अधिकारी तर इतके गोड बोलतात की तुम्हाला ते एखाद्या पक्षाचे राजकीय पुढारीच वाटतील. कसा गोड आमदार बोलतो, तर आपण सगळे नवी मुंबईच्या आमदार किती गोड गोड बोलतात, तर तशा प्रकारचे काही कामगार अधिकारी आहेत आणि मागून गेल्यानंतर, आपण निघून गेल्यानंतर परत त्यांचा तो कामगार नेते आणि चुकीची कामं करण्याचा कार्यक्रम ते चालूच असतात. पिंपरी चिंचवडचा माथाडी कामगार बोर्डाचा अधिकारी दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत पूर्णपणे भ्रष्टाचार करून त्या ठिकाणी चुकीच्या लोकांना सपोर्ट केलं जातं.